केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार हो मंत्री, मंत्री अमित शहा यांनी गुजरातमध्ये अमूलचा ब्रँड निर्माण करून दूध व्यवसायाला प्रोत्साहन दिले दुधाच्या प्रश्नाबाबत मंत्री विखे पाटील यांनी त्यांची घेतलेली भेट खासदार लंकेंना समजायला वेळ लागेल असा टोला भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी लगावला सन्माननीय खासदार निलेश लंके साहेब त्यांनी आज जी नामदार साहेबांवर टीका केली माझं एकच म्हणणं आहे की खासदार साहेबांनी निवडून आल्यानंतर प्रथम तर आमचा साखळ योजनेवर लक्ष द्यायला पाहिजे होतं परंतु त्याचं लक्ष दुसरीकट डायव्हर्ट करून आज महायुती सरकारने दुधाला वीस रुपये हमी भाव आणि अनुदान पाच रुपये द्यायचं ठरलंय कांद्याचे भाव वाढलेत मग अशा प्रसंगी त्यांना नौटंकी करायची गरज काय त्यांनी इतर प्रश्नावर लक्ष द्यावा शेतकऱ्याच्या होतं मायुती सरकार अतिशय सकारात्मक आहे आणि ते नामदार राधाकृष्ण साहेब सुद्धा त्याचा सहभाग घेऊन अतिशय चांगलं काम करतायत महायुती सरकार चांगलं काम करत आहे पण माझी आमच्या खासदारांना एक नम्र विनंती आहे की आपण नौटंकी बंद करा आणि नौटंकी बंद करून इतर प्रश्न आता बाकीचे जे प्रश्न तुम्ही प्रलंबित ठेवले आणि जे खटाखट आश्वासनं दिलेत ते पूर्ण करा आमच्या मायुती सरकारने आताच लाडकी बहिणी योजना आणली आपसाला अनुदान दिलंय दुधाला अनुदान देत आहे युवकांना या ठिकाणी अनुदान देण्याचा शासनाने निर्णय घेतलाय आमचं शासन कुठेही कामाच्या बाबतीत कमी पडणार नाही लंके साहेबांना म्हणा आता बाद झालं आधी तुम्ही निवडणुकीआधी बरीच नवटंकी केली आता जरा कामाकडे ध्यान द्या आणि तुमची नवटंकी बंद करा आणि नामदार साहेबांवर आरोप करायचं जरा बंद करा